आज एक औचित्य आणि आंदोलनाची स्थगिती करत असताना या नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला, म्हणजेच सुरुवातीपासून अगदी एक कुकडे दाम्पत्य सर, म्हणजे दोघंही पतीपत्नी यांनी अगदी सुरुवातीपासून विजय यादव सर असतील, राकेश तुरणकर सर असतील, म्हणजे स्थानिक स्तरावर अगदी त्यांच्या खांद्याला खांदा लावून, मग ती पोलीस परवानगी असेल, संबंधितांकडे निवेदन असेल, संबंधित पोलीस आयुक्तालयातील चर्चा असतील, बॅनर प्रिंटिंग असतील, निवेदन प्रिंटिंग असतील, ह्या अगदी सूक्ष्म पद्धतीने नियोजनपूर्वक आणि रात्रीचा दिवस करून, म्हणजे वेळ आपला कुठल्याही घराची पर्वा न करता अगदी एक 5 ते 7 दिवसापासून, म्हणजे या मागील आठवड्यापासूनच पूर्णतः योगदान दिले. आणि ती काही माणसं सवडीने योगदान देतात, पण या दोघांनी आवडीने योगदान दिलंय, हे विशेषतः कौतुकास्पद बाब आहे सगळं सर्वांची. आणि एक या माध्यमातून सगळ्या सेकंड फेजच्या पूर्ण महाराष्ट्रातील बांधवांच्या वतीने आणि इथं प्रत्यक्ष उपस्थित आलेल्या असलेल्या सर्वांच्या वतीने एक छोटेसे आभार त्यांचे व्यक्त करतो आणि त्यांना या माध्यमातून एक विनंती करतो, यापुढे जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हा तेव्हा शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात आपले योगदान नेहमीच असेल अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमची दोघांनी सत्कार स्वीकारावा एवढी विनंती.
ताई आहे.
फोटो घ्या.
गोपाल सर आणि चेतनाताईचे मनपूर्वक आभार.
धन्यवाद.